तर घरात छोटी आली आहे आणि तिची तयारी बा कशी केली आहे. वर झोपाळा टांगलाय. चढ उठली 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 उठली. हे बघा.
जरा थांबले की रडते काय ते.
हो, झोपली. तर छोटी रडते, बाय आले तशीच वरती. तर मम्मी आहे पर्यात, तर तिला आणायला जातो. तर बामणदेवाचं आहे ना, ह्या 18 तारखेला जीर्णोद्धारण झालंय. तर नवीन मंदिर बांधण्यात आलं. हे आहे नवीन मंदिर. जुनं मंदिरचा फोटो जर भेटला तर मी ठेवेन, पण हे नवीन मंदिर बांधलंय. सध्या आतमध्ये नाही जात, आंघोळ नाही केलेली. तर हा इथे आपला ब्राह्मण देव आहे. थोडा ब्राईटनेस वाढवतो. हा ब्राह्मण देव आहे, मस्त बांधलंय. वरती छत पण. जे कामासाठी आलो ते जाऊया, नाही तर मम्मी बडबडेल. आधीच पाण्याला भरपूर प्रवाह आहे. तर पाऊल वाट आहे पर्यंत जायला. खतरनाक आहे रस्ता. असा जाऊन तो खाली आमचा फणस आहे तिथे थांबतोय. पाण्याला भरपूर प्रवाह आहे. तर कपडे देऊन मम्मी जवळ वरती घराजवळ ठेवून आलो आणि आत्ता आम्ही चाललोय आंघोळीला. वाजल्यात 1 वाजून 31 मिनिटं आणि जायचं मला राजापुरात. चला पटकन आंघोळ करू आणि भेटू वर. तर रात्री भरपूर पाऊस पडलाय, पर्याला हूर आलाय, म्हणजेच पूर आलाय.
चला बघू. तर आपण दरवर्षी आहे ना इथे Ganpati आणतो आणि तिथे पुढे नेऊन आहे ना पूजा करतो. पण या वर्षी अशी हालत झाली आहे, या साईडचा भागच गेलाय पुरा बाबा, हा पुरा भागच वाहून गेला. आपण इथे खाली यायचो आणि इथे नेमके Ganpati ठेवायचो आरतीसाठी आणि पुढे विसर्जन करायचो. तर यावर्षी जो मोठा पाऊस आला ना ते आता सगळं वाहून गेलं. तिथे पूर्ण भरलाय. अरे इथे बांधलेलं होतं काल परवा, हे पण वाहून गेलं बघ. पोरांनी ते मासे पकडायसाठी बांधलेलं, त्याला काय बोलतो आपण, तेही वाहून गेलंय. म्हणजे रात्री पाऊस भरपूर मोठा पडलाय. इथून कसं जायचं? मस्त पैकी आलो. बाळा आणि मी वाजलेत 3:30, निघालोय राजापूरला. या मार्गे आहे ना,
इकडून बरोबर आहे.
चल मग, मला काही नाही फरक पडत. सो राजापूरचा गुरुवार बाजार भरलाय, जाऊया पुढे. अजून काय घ्यायचं तुला?
हे फक्त जरा
तर आता आम्हाला घ्यायच्यात भाज्या. समोरून आहे बघ, नाही तर पाठीमागून तिकडून. चल तिकडून चल, बाळाच्या पाठून जाऊया आपण. बस. काही पण घ्या 20 रुपये, काही पण घ्या 20 रुपये रे, 20 रुपये. ते भरून करायला लागतील बेसनात.
ते आई त्याच्यासाठीच बोलले.
हा ओके.
घेऊ काय चांगलं वाटतं का?
आला 20 रुपये घे मग.
हो. काय आता करून घे ना.
सगळे तेच भाव आहे, 20 रुपयाच आहे,
मिरची आहे ते कमी नाही दादा.
सगळे तेच आहे.
काय ते?
20 रुपये बा, अर्धा 50, अर्धा घेतली तर 50 रुपये. ठीक आहे, 20ला पाव घे. अर्धा घेतोय बरं आहे,
किती आहे?
तुम्हाला लागेल तेवढी.
काही पिशवी द्या.
टमाटर 20 रुपये, ती काकडी 40 रुपये आहे बघ.
चल घेऊ 1 किलो इथंच घेऊ टमाटर, थोडी कच्ची पण आहेत, राहतील.
कुठे?
तिथे छोटी आहेत, ही थोडी मोठी आहेत, हीच घेऊया, मी तर घेतोय.
इथं होते.
तर बाजार भाजीपाला घेऊन झालेला आहे आमचा. हा पानं घेतोय परत, थांबला. सो आता किराणा आणायला जायचं आहे परत. बाळाला थांबतो जरा. तीव्र
गरम झालं रे.
बोललो तुला मी, गरम होईल. अंधार बन अंधार. सो राजापूरवरून आलो आम्ही 7:30च्या आसपास आणि एक मला कॉल आला की अर्जंट एक मेलला रिप्लाय दे. तर सो सगळेजण गेले आरतीला आणि मी इथं बसून मेलला रिप्लाय देत आहे. हा असतो कॉर्पोरेट मजदूरची कामं. आणि तुम्हाला वाटतं मी व्लॉग का नाही टाकत आहे, त्याचं कारण हेच आहे, काम करायचं की व्लॉग बनवायचा. भेटूया आरतीला, जेव्हा तो वरती येतील तेव्हा, तिथपर्यंत होईल माझा मेल टाकून.
राजा रे राजा.